नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सहाशे कोटी रुपये खर्च करून नव्याने बांधण्यात आलेली सर्व बस स्थानकं स्वच्छ ठेवण्याची सर्वांची जबाबदारी, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. विशाळगड येथे अतिक्रमणाच्या नावाखाली मशीद आणि घरे पाडून नुकसान करणाऱ्यांवर कारवाई करण्याची रत्नागिरी मुस्लिम समाजाची रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडे मागणी. आणि सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांवर झाडे पडून लाखोंचं नुकसान. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राज्यातील एकशे त्र्याण्णव एस टी बस स्थानकांसाठी एम I D सीच्या माध्यमातून सहाशे कोटींचा निधी देण्यात आला आहे. तीन कोटी चौतीस लाख रुपये खर्च करून नव्याने बांधण्यात आलेल्या पाली बस स्थानकाला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ग्रामस्थांसह सर्वांचीच आहे, असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं.
आज महाराष्ट्रातल्या एकशे त्र्याण्णव बसस्थानकांना मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागातनं सहाशे कोटी रुपये आम्ही दिले आणि त्या एकशे त्र्याण्णव बसस्थानकातल्या पहिल्या बसस्थानकाचं उद्घाटन आज पालीमध्ये होत आहे.
या बसस्थानकाला तीन कोटी ब्याण्णव लाख रुपये खर्च केला आणि पाली सकट रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळी बसस्थानकं जी आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः ऐंशी कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामध्ये रत्नागिरीचं अत्याधुनिक बसस्थानक सुरू आहे. रहाटा रहाटाघर म्हणून जे आपले बसस्थानक आहे त्याचं देखील सुशोभीकरण सुरू आहे. जाकादेवी असेल, गणपतीपुळा असेल, पावस असेल, संगमेश्वर असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या सगळ्या बसस्थानकांची कामं ही महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदा एम I D सीकडनं होत आहेत. मी राज्याचा उद्योगमंत्री जरी असलो तरी एम I D C महामंडळाचा अध्यक्ष देखील आहे आणि या एम I D C महामंडळाची ठेव किती आहे ही माझ्यापेक्षा प्रकाश चव्हाणांना चांगली माहिती आहे आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अतिशय सक्षमपणानं काम केलं, म्हणूनच महाराष्ट्रातलं अतिशय चांगल्या पद्धतीचं दिमागदार बसस्थानक आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात पाली येथे उभं राहत आहे.
रत्नागिरी तालुक्यातील पाली येथील एस टी बस स्थानकाचं लोकार्पण फीत कापून आणि कोनशिला अनावरण करून पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी सरपंच विठ्ठल सावंत, उपसरपंच संतोष घाडगे, एम I D सीचे मुख्य अभियंता प्रकाश चव्हाण, प्रांताधिकारी जीवन देसाई, कार्यकारी अभियंता सचिन राक्षे, बाबू म्हाप, विनया गावडे, गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, कांचन नागवेकर आदी उपस्थित होते. दरम्यान बस स्थानकं, स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. पाली हे गाव विकासातील आदर्श मॉडेल करण्याचा प्रयत्न आहे. शासनाने दिलेल्या सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहनही पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलं. विभाग नियंत्रक ज्ञानेश बोरसे यांनी स्वागत प्रास्ताविक करून सविस्तर माहिती दिली.
आपल्याला या ठिकाणी बसस्थानक आज साहेबांच्या हस्ते लोकार्पण होतं आहे. या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाची बाजारपेठ, एक रत्नागिरी कोल्हापूर मार्ग, मुंबई गोवा मार्ग या मार्गावरील महत्त्वाची बाजारपेठ ठिकाण आणि या जिल्ह्याच्या सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण असं नावलौकिक या पाली गावाला आपल्या सामंत साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झालेलं आहे.
दोन दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड या ठिकाणी मुस्लिम समाजावर हल्ले करून मशीद आणि दर्ग्यावर चढून तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून रत्नागिरी येथील मुस्लिम समाजातर्फे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी साहेबांना लेखी निवेदन देत मुस्लिम समाजाच्या भावना मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची विनंती करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना त्या समाजकंटकांवर कारवाई झाली पाहिजे असं म्हणाले.
कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथे दोन दिवसापूर्वी जी काय घटना घडलेली आहे ती खरोखरच माणुसकीला आणि लोकशाहीला काळीमा फासणारी आहे असं माझं मत आहे. आपल्याला सर्व माहिती आहे की महाराष्ट्राने नेहमी देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडमध्ये काही बदमाशांनी, काही असंतुष्टांनी आणि काही गुंड प्रवृत्तींच्या लोकांनी मशिदीवर, दर्गेवर आणि मुस्लिम समाजावर हल्ले करून जो काही भ्याडपणा केला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी साहेब यांना निवेदन दिलं. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील मुस्लिम समाजांच्या ज्या भावना आहेत, आमचा राग आहे, आमची चीड आहे, ती शासनापर्यंत पाठवावी आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही तुमच्या भावना नक्कीच पाठवून देऊ. त्याचप्रमाणे आम्ही आज जिल्हाधिकारी अडिशनल हे आर डी सी निवासी उपजिल्हाधिकारी सूर्यवंशी साहेब यांना निवेदन दिलं. त्यांनाही सांगितलं की आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना भावना आहेत ते आपण शासन दरबारी पोचवावे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की आम्ही तुमची भावना नक्की शासन दरबारी पोचवी, आपण शांतता राखा आणि शांततेत राहण्याचं आवाहन केलं आहे. तुम्हाला माहिती असेल की रत्नागिरी जिल्ह्यातील कोकणातील मुस्लिम समाज हा नेहमी शांत प्रवृत्तीचा आहे. तो कधी अरेला तुरे का करत नाही, पण त्याच्या पण भावना आहेत, त्यालाही शेवटी भावना असतात. पण जेव्हा त्याच्या मशिदीवर, त्याच्या घरावर, त्याच्या दर्गेवर हल्ले होतात मग तेव्हा तो शांत बसत नाही आणि त्याच अनुषंगाने आणि तोच राग आणि चीड व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळं मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना आणि निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिलेले आहे. माझी विनंती आहे की शासन आमच्या ह्या आमच्या भावनांची नक्कीच दखल घेईल आणि जे कोणाचे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर कडक आणि अति कडक कारवाई करेल असे मला वाटते. धन्यवाद.
यावेळी शकील मजगावकर, अशफाक कादरी, अक्रम नाखवा, फैयाज मुकादम, इम्तियाज पटेल, शहनवाज काझी, इलू खोपेकर, फिरोज मुजावर, फैजू फडनाईक, सनीप गवाणकर आदी मुस्लिम शिष्टमंडळात सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी साहेबांनी मुस्लिम समाजाच्या भावना सरकार दरबारी पोहोचवणार असल्याचं सांगितलं. दरम्यान अतिक्रमणाच्या नावाखाली विशाळगड येथील गजापूर गावातील मुस्लिम समाजाची घरं आणि मशिदी उद्ध्वस्त करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याबाबतचं निवेदन रत्नागिरी तालुका आणि शहर मुस्लिम समाजातर्फे रत्नागिरीचे निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे नेते बशीर मुर्तुजा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आम्ही निवेदन देण्यासाठी एवढ्याकरता आलो होतो की सध्या आपण पाहतोय की काहीतरी निमित्त काढून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत विधानसभेच्या दोन तीन महिन्यानंतर, त्यामध्ये एक प्रकारचं वोट बँक तयार करण्यासाठी किंवा लोकांमध्ये ध्रुवीकरण करून धर्माधर्मामध्ये दरी पाडण्यासाठी म्हणून काही गोष्टींचा अतिरेकी वापर करायचा आणि अशा काही घटना अप्रिय घडवून आणायच्या की जेणेकरून अशा प्रकारचं ध्रुवीकरण व्हावं आणि त्या अशा प्रकारच्या या कटकारस्थानामधूनच परवा चौदा तारखेला विशाळगड येथे त्या ठिकाणी काही संघटनांनी तिथे असलेले जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याकरिता म्हणून आंदोलन करण्याचं म्हणून जाहीर केलं होतं. ते जाहीर केल्यानंतर ज्यावेळेला त्या ठिकाणी जी लोकं आली ती सुमारे हजार ते दोन हजार लोकं त्या ठिकाणी उपस्थित झाली आणि ते निमित्त होतं की हे अतिक्रमण तोडायचं आहे. मात्र त्या लोकांनी विशाळगडच्या अतिरे ज्या ठिकाणची जी बांधकामं आहेत अनधिकृत तिथपासून सुमारे तीन ते चार किलोमीटर दूरवर असलेल्या गजापूर या गावातील त्या ठिकाणी जाऊन त्या मुस्लिम वाडीवर हल्ला केला, त्याची घरं तोडली, छप्परं तोडली, भर पावसामध्ये त्यांना मारहाण केली, त्यांच्या वाहनांची तोडफोड केली, तिथे प्रार्थना स्थळावर सुद्धा जाऊन तोडफोड केली, पवित्र ग्रंथाचं सुद्धा या ठिकाणी जाळपोळ करण्याचं क केली गेली. शाहू फुले आंबेडकरांच्या ह्या राज्यामध्ये अशा प्रकारचं कृत्य केलं गेलं आणि हे कृत्य करत असताना त्यांना पूर्णपणे सूट देण्यात आली असं आमचं मत आहे. कारण त्या ठिकाणी तेवढा प्र ज्या शासनाला माहीत असताना की एवढी लोकं मोठ्या एवढ्या प्रमाणात येणार आहेत आणि ती येत असताना हत्यारं घेऊन आली होती, तर शासनाने त्या प्रकारे त्या प्रमाणामध्ये तिथे पोलीस व्यवस्था चोख बजावणे गरजेचं होतं की जेणेकरून याच्यातून काही अप्रिय घटना घडू नये. परंतु हे जा मी मगाशीच बोललो की येणाऱ्या निवडणुका लक्षात ठेवून हे केलं गेलेलं आहे.
यावेळी आरिफ शिरगावकर, युसुफ संगमेश्वरी, आसिफ नाईक, तोसिम डिंगणकर, शोएब पटेल आदी उपस्थित होते. यावेळी युवा नेते नौसिन काझी यांनी अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली.
आम्ही इथे निवेदन जे देण्यासाठी आलो होतो, विशालगडच्या ज्या अतिक्रमणाविषयी जो काही जो तिथे विध्वंस घडला चार किलोमीटर गाव गजापूर येथे, त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यात आलो होतो. आणि तिथे जे काय झालं आहे हे झालेलं नाही, तर हे रचवलेलं आहे असं सगळं साफ दिसण्यात येत आहे. त्याच्यासाठी ज्या जो जत्था तिथून पुण्यावरनं निघाला, म्हणजे जवळजवळ तीनशे किलोमीटर तो चाली करून आलेला आहे, म्हणजे तो चार पाच दिवस तो हे करून आलेला आहे, लोकेशन घेऊन आलेला आहे. त्यांना जाण्यापासून ते येण्यापर्यंत जी काय मुभा देण्यात आली ह्याचा अर्थ आपण काय समजावा. त्याच्यानंतर ह्या देशामध्ये लोकशाही आहे, पण असं काही कोणी राजे येऊन जर सांगत असतील आणि जर त्यांच्या माणसांना हे सगळं करण्यासाठी फ्री सूट दिली जाईल, जर असं असेल तर देशामध्ये लोकशाही आहे की राजेशाही आहे हा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तसंच आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी शहर व तालुक्याचे सर्व मुस्लिम बांधव इथे आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि ह्याच्यामध्ये आमची एक महत्त्वाची मागणी अशी आहे की जिल्ह्याच्या वतीने आम्हाला आम्हाला सगळीकडनं जिल्ह्यामधून फोन येत आहेत, तालुक्यापासून सगळी तालुक्यातल्या याच्यात लोकांच्या वतीने, तर काही समाजकंटक काही समाजकंटक जो विशालगडला जे प्रकार घडलेला आहे त्याचे म्हणजे खास करून म मुस्लिम समाजाच्या मशिदीच्या प्रार्थनास्थळाचे फोटो टाकतायत, व्हिडिओज दाखव हे करतायत आणि त्याच्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही आमच्या जो आम्ही आता जो इथे निवेदन दिलं आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची मागणी केलेली तीच आहे की जे असे समाजकंटक आहे ह्यांच्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यावे जिल्हा अधीक्षक यांना की ह्यांच्यावरती फौजदारकीचे गुन्हे दाखल व्हावेत. मग ते कुठल्याही समाजातले असून देत, मुस्लिम समाजाचे असून देत किंवा इतर समाजातले असून देत, पण जर समाजा समाजामध्ये जर तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत तर त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून अशा गोष्टी पुढे उद्भवू नयेत, ही आमची मागणी होती. आणि परत ह्या ज्या सर्व घटना घडलेल्या आहे त्याला जे कोण कारणीभूत आहेत, मग ते कोणी असून देत, साधा व्यक्ती असून दे किंवा राजा असून दे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण देश हा संविधानावरती चालतो, लोकशाहीच्या मार्गाने चालतो, राजेशाहीने चालत नाही. नाहीतर उद्या असं होईल की देशामध्ये लोकशाही पण राज्यामध्ये राजेशाही आहे. तर ह्याच्यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी सर्व, अशी आमची सर्व समाजातून मागणी आहे.
गेले काही दिवस रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. वेगवान वाऱ्यासह पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे.
रत्नागिरी येथील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव हद्दीतील बाणेवाडी, खालचा फगरवठार आणि गुरववाडी या ठिकाणी पावसामुळे घरांवर झाडं पडून मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान शिरगाव ग्रामपंचायतीची आपत्ती व्यवस्थापन समिती घटनास्थळी दाखल होत नुकसान झालेल्या मालकांना मदतीचा हात देत पंचनामे पूर्ण केले असल्याची माहिती ग्रामविस्तार अधिकारी वासुदेव सावके यांनी दिली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव ताजी रत्नागिरी या ठिकाणी काल भरपूर पाऊस झाला आणि वारं वादन साडेतीन ते चारच्या दरम्यान आलं. त्यामध्ये गुरववाडीमध्ये जी लिंगायतवाडी आहे, नरेश लिंग नरेश गुरव यांच्या घरावर तीन माड पडून त्याच्या घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जीव वाचलेला आहे. माळा असल्यामुळे त्या घरावर कौलं तुटून लाकडं तुटलेले आहेत. माळ्यामुळे ते झाड खाली गेलेलं नाही, अन्यथा जीवितहानी होण्याचा संभव झालेला होता. त्याचप्रकारे फगरवटार या ठिकाणी श्रीमती लिंगायत लिंगायत मॅडम यांच्या घराजवळील झाड पडून श्री आंबेकर यांच्या घरावर पडलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा फार नुकसान झालेलं आहे. हो, तसेच बाणेवाडी या ठिकाणी विनायक पवार यांच्या घरा यांच्या शेतातील झाड पडून श्री पायरे यांच्या घराजवळील श्री मिलिंद बाणे यांचा जे खोका होता त्या खोक्यावर पडून त्या खोक्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. व अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी रस्ते खचलेले आहेत, प झाडं पडलेली आहेत आणि आपत्कालीन समिती जी आहे ग्रामपंचायत शिरगाव क कार्यालयातली सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व जी आपत्कालीन सदस्य आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत करून त्या घरावरील पडलेले झाड व झाडे तोडण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे व लवकरात लवकर लोकांना दुःखातून बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्या लिंगायत यांच्या घरी जे झाड पडून नुकसान झालं, त्याच्या घरातलं पूर्ण धान्य नुकसान झालेलं आहे. तरी ग्रामपंचायत त्यांना धान्य एक एक महिन्याचं धान्य घेऊन देईल व आज पुरवठा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सहाशे कोटी रुपये खर्च करून नव्याने बांधण्यात आलेली सर्व बस स्थानकं स्वच्छ ठेवण्याची सर्वांची जबाबदारी, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. विशाळगड येथे अतिक्रमणाच्या नावाखाली मशीद आणि घरे पाडून नुकसान करणाऱ्यांवर कारवाई करण्याची रत्नागिरी मुस्लिम समाजाची रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडे मागणी. आणि सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांवर झाडे पडून लाखोंचं नुकसान. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.